साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉ. कृष्ण माधव घटाटे. प्रकरण 6. जगावेगळी शिक्षा. समर्थ रामदास स्वामी काही शिष्यांसमवेत परळीला निघाले. हिवाळ्याचे दिवस. माध्यान्हीची वेळ झाली. साऱ्यांना भुका लागल्या. आजूबाजूला कोवळी कणसे होती. साऱ्यांनी हुरडा भाजण्याची आज्ञा मागितली. समर्थ म्हणाले, एकाच शेतातील कणसे खुडून फन्ना पाडू नका. प्रत्येक शेतातून पाच पाच कणसे आणून पाटलाच्या शेतात हुरडा खाणे सुरू झाले. शेताचा मालक देवगावचा पाटील संतापला. त्याने समर्थांच्या पाठीत कणसांच्या दांड्यांनी चार पाच तडाखे मारले. पाठीवर वळ उठले. सारी मंडळी चिडली व पाटलास मारण्यास धावली. पण समर्थांनी त्यांना आवरले अन म्हणाले, चोरी केली आपण आणि शिक्षा त्याला द्यायची काय? प्रसंगाचा विरस झाला. सारी मंडळी माहुलीला निघाली. समर्थ आल्याचे कळताच शिवाजी महाराजांनी समर्थांना सातारला नेले. त्यांना पाठीवरील वळ दिसले. त्यासंबंधी समर्थांना विचारले, पण समर्थांनी ऐकले न ऐकलेसे केले. तरीही उद्धव गोसाव्यांनी सारी कथा निवेदन केली. तो अपमानाचा प्रसंग ऐकताच राजे अतिशय संतापले. ढालाईतांना हाका मारल्या. हुकूम फर्माविला, देवगावच्या पाटलाला मुसक्या बांधून घेऊन या. समर्थांचे सारे लक्ष होते. त्यांनी हाक मारली, शिवबा, काय करीत आहात? देवगावच्या पाटलास बोलावणं पाठवितो. माझ्या म्हणण्याप्रमाणे शिक्षा कराल काय? आपल्या इच्छेप्रमाणेच होईल. पाटलास आणा, मात्र मुसक्या बांधू नको. शिक्षा आम्ही करू. राजदरबारात देवगावच्या पाटलास आणले गेले. समर्थ राजांजवळ उच्चासनावर बसले होते. कालचे साधू ते हेच असे पाहताच पाटलाचा थरकाप झाला. लोटांगण घालून आणि डोळ्यांत आसवे आणून तो समर्थांची क्षमायाचना करू लागला. समर्थांनी त्याला अभय दिले व राजांना विचारले, शिवबा, सांगेन ती शिक्षा कराल ना? आज्ञेबर हुकूम शिक्षा होईल, राजे म्हणाले. समर्थांचे मनात राग नव्हता की चीड नव्हती. त्यांनी स्मित केले व राजांना म्हणाले, पाटील बुवांना त्या शेताची इनामी सनद करून द्या. पागोटे पोशाख देऊन सन्मानाने रवानगी करा.
सर्वांना समर्थांच्या रागद्वेषरहित मनोवस्थेचे दर्शन घडले नि सारी मंडळी अवाक झाली. समर्थांनी स्पष्टीकरण केले, चूक आमची, आम्ही न विचारता कणसे घेतली, अन्याय झाला. पाटलाने प्रतिकार केला, त्याचे काय चुकले? चूक आमची, शिक्षाही आम्हाला. पाटलाने त्याचे कर्तव्य केले आणि आम्ही आमचे कर्तव्य. <clears throat> परतफेड झाली. कोणाकडून काही घेतले तर त्याची परतफेड सव्याच करावयास हवी. आपण देवाला नवस करतो, देवाच्या ऐश्वर्याच्या मानाने ते किती असते, पण तो थोडेसे घेतो आणि सहस्त्रकरांनी देतो. समर्थांनी 4-5 कणसे खाल्ली असतील नसतील, पण परतफेड केली ती केवढी मोठी. कोणाच्या ऋणात राहू नये की कोणावर अन्याय करू नये, ही शिक्षा मंडळींना दिली. शिक्षा म्हणजे शिक्षण. श्री बाबाजी महाराज पंडित एक गोष्ट सांगायचे. एकदा पाऊस पडला. नदी नाले भरभरून वाहू लागले. एक विंचू प्रवाहात सापडला. एका साधूने ते पाहिले. त्यांना दया आली. प्रवाहात प्रवेश केला. विंचवाला तळहातावर घेऊन वाचविले. पण विंचवाने मात्र नांगी मारली. क्षणभर ते कासावीस झाले, रागावले, पण दुसऱ्याच क्षणी त्यांनी स्वतःला सावरले आणि विचार केला, पहा, हा विंचू मरणाच्या दारात देखील आपला स्वभाव सोडण्याचे मनात देखील आणीत नाही आणि मी मात्र माझा धर्म सोडण्याचे मनात आणतो. त्यांनी मनाला आवरले, विंचवाला काठावर आणून सोडले, स्वतःचा धर्म सोडला नाही. तसेच समर्थांचे थोडेसे घेतले अन कैक पटींनी दिले. पाटलावर रागावले नाही, अन्याय केला नाही, अन्याय करू दिला नाही. उलट न्याय कसा असतो याचा बोध राजसत्तेला करून दिला आणि स्थितप्रज्ञतेचे दर्शन लोकांना घडविले. लहान लहान प्रसंगातून व्यक्त झालेले मोठेपण हे असे असते. प्रकरण 6 येथे समाप्त. जगावेगळी शिक्षा प्रकरण 6 येथे समाप्त. साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास.
कृष्ण माधव घटाटे. प्रकरण 7. दया धर्माचे मूळ. दया मुकत का फूल है, नर कमूल अभिमान, तुलसी दया न छांडिये, जब लग घट में प्राण. आपण जसे आपल्या जीवावर प्रेम करतो तसेच प्रत्येक जीवाला स्वतःचा देह प्रिय असतो. म्हणूनच स्वतःच्या सुखासाठी इतर जीवाला यातना देऊ नये असा विचार केला तरच भूतदया साधते. भूतदया बांधली की ईश्वरानुग्रह झालाच पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याचे अंगी दया शांती, तया न लगे ईश्वर भक्ती. गंगेवर गाय व व्याघ्र दोघेही जातात व भेदाभेदी न ठेवता गंगा दोघांचीही तृष्णा हरण करते. त्याचप्रमाणे दया सर्वांभूती समान असावी. शत्रू मित्र, आपला परका, जात गोत न बघता ती करावी. दयेपेक्षा श्रेष्ठ धर्म नाही. सर्व भूतेषु दया ब्रह्म. सर्वांभूती एक ब्रह्म आहे असे जाणून जो सर्व प्राणीमात्रांवर दया करतो तोच चेतना चिंतामणीचे गावी सहज पोहोचू शकतो. दयेची प्रशंसा करावी तेवढी थोडीच आहे. दया जर नसती तर परमेश्वराने आपणाला दुःखातून कधीच मुक्त केले नसते. दयेमुळेच ईश्वराला ईश्वरत्व आहे असे म्हणण्यास मुळीच प्रत्यवाय नाही. भूतांची दया हे भांडवल संता, भूतांची दया हे भांडवल संता, आपुल्या ममता नाही देही. म्हणूनच सर्व संतांचे ठिकाणी दयेचा गुण प्रकर्षाने आढळून येतो. सूर्योदय नुकताच झाला होता. एकनाथ महाराज दोन्ही खांद्यांवर कावडीचा भार पेलीत हरिनामाचा जप करीत भराभरा मार्ग आक्रमित होते. काशीहून निघाल्यापासून 600 मैलांचे अंतर त्यांनी पार केले होते. वैशाखातील तीव्र उन्हाचे चटके जाणवू लागले होते. अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या, पण पैठण जवळ येत आहे त्या जाणीवेने थकलेल्या जीवाला पुन्हा जोम आला. उन्हाची पर्वा न करता ते भराभर चालत होते.
गोदावरीच्या पाण्यात पाय ठेवताच त्यांचा सर्व शीण नाहीसा झाला. त्यांनी पवित्र जलाचे आचमन केले, डोळ्यांनाही ते लावले व यात्रा सफल केल्याबद्दल गोदामातेस श्रद्धेने नमस्कार केला. आता फार थोडे अंतर राहिले होते. घरी जाऊन एका कावडीतील तीर्थाने मातापित्यास अभिषेक करून मातृपितृ ऋणातून मुक्त व्हायचे व दुसरी कावड घेऊन पुढे रामेश्वरला प्रयाण करावयाचे असा त्यांचा बेत होता. ते गंगेबाहेर आले व रखरखत्या वाळवंटातून चालू लागले. तोच एक गर्दभ ऊन व तहानेने व्याकुळ होऊन पाय झाडीत असलेले त्यांनी बघितले. त्या मूक प्राण्याची ती केविलवाणी तडफड बघून त्यांना कीव आली. अंतःकरण द्रवले. मनाचा पक्का निर्धार केला. खांद्यावरील गंगेची कावड त्यांनी गर्दभाचे अंगावर रिती केली. त्याची तडफड शांत झाली. दुसऱ्या कावडीतील गंगा त्याच्या मुखात घातली व अंतरात्मा शांत केला. सर्व भूतांचे ठाई राम, तो मी म्हणे आत्माराम. यात्रा सफल झाली, समाधान पावले अन ते घरी जावयास निघाले. प्रकरण 7 येथे समाप्त. साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास, संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे.